बघा बालमित्रांनो, इकडे लक्ष द्या. तुमच्या समोर बॉटल ठेवलेल्या आहेत, बरोबर? हा, आज आपल्याला संगीत बॉटल खेळा खेळायची. संगीत बाटली. आवाज थांबला, संगीतचा आवाज थांबला की ज्याने त्याने बाटलीच्या समोर उभं राहायचंय किंवा बाटली हातात घेऊन घ्यायची. समजलं? सॉरी, बाटलीच हातात घेऊन घ्यायची आणि ते वाद्य बंद होईल, आवाज बंद होईल तेव्हा बाटली उचलली का मग ज्याच्या हातात बाटली नसेल तो आउट होईल, तो गेमच्या बाहेर निघेल.
आणि ते वाजेल ना तेव्हा घ्यायचं.
समजलं? रेडी? फिरा, गोल गोल फिरा आता. उचला उचला उचला.
मी पहिला उचलली. आई कोण उचली?
बॉटल कोणाजवळ नाही आता, मग तू आउट झाला, निघ गेम मधून. ठेवा आता बॉटल, ठेवा खाली ठेवा. आता मॅडम परत आवाज करतील, संगीत वाजवतील, तुम्ही गोल फिरायचंय. हा
बॉटल पण कमी करावं लागेल.
हा, ही बॉटल काढ अश्विन, ती बॉटल काढ, टेबलवर ठेवती. हा चला, रेडी? फिरा पटकन, बॉटल घ्या. कोणाला मिळाली? का रे बॉटल नाही घेतली रे तू?
ठीक आहे, याने बॉटल घे ना.
हा दिव्या, तू घे ती बॉटल. तू निघ रे बाहेर, निघ रे तू.
तेव्हा संपत नाही.
हा चला, बॉटल ठेवा सगळ्यांनी.
एक बॉटल कमी कर.
हा ही ही बॉटल आण ग. हा पटकन घ्या. अजून एक बॉटल राहिली आहे. दिव्या आउट. चला दिव्या बाहेर निघा. चला ठेवा बॉटल, एक बॉटल दे, ठेवा बॉटल. चला चला चला, फिरा आता गोल गोल, मॅडम वाजवतील.
गोल ठेवायची बॉटल, गोल ठेवायची
गोल ठेवा, गोल ठेवा.
बॉटल, गोल ठेवा ना रे.
कोणाला मिळाली नाही? चला अश्विन आउट. चला ठेवा आता मध्यभागी बॉटल ठेवा.
आणि त्या दोन बॉटल उचलायच्या नाही हं?
एकच बॉटल उचलायची.
टीचर, या दोन्ही आवटत आहे कोण पण.
हा नाही ना, आउट, बैस खाली. चला ठेवा बॉटल.
एक बॉटल कमी करा.
बॉटल चार आहेत आणि पाच जण आहे. चल फिर सोमनाथ फिर. दिव्या आउट. ठेवा बॉटल, ठेवा मध्ये.
एक बॉटल कमी.
चला आता दोन बॉटल राहिले हा, तीन जण आहेत. चला फिरा. सोमनाथ आउट, बाहेर निघा. चला एकच बॉटल ठेवा, एक बॉटल द्या. हा आता दोघांमधून कोण जिंकतं बरं? हा? आदित्य उभा राहा, बॉटल धर. आदित्य जिंकला. बॉटल दाखव, बॉटल दाखव. बाटली विनर. बॉटल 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 दाखव, बॉटल दाखव.
आदित्यसाठी जोरदार टाळ्या.